सालीसकट भाज्या शिजवणं आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर आहे, कारण त्यांच्या सालीत महत्त्वाची पोषण तत्व आणि फायबर असतात. यामुळे भाज्या अधिक पौष्टिक बनतात आणि शारीरिक स्वास्थ्य सुधारण्यात मदत करतात. त्या भाज्या कोणत्या पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. बटाटा. बटाट्याची साल फायबर, व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट्सनी भरलेली असते. बटाटा सालीसकट खाल्ल्याने त्यातील पोषण तत्व अधिक प्रभावीपणे मिळते. गाजर. गाजराची साल बीटा कॅरोटीन, फायबर आणि अँटीऑक्सिडंट्सने समृद्ध असते. गाजर सालीसकट शिजवल्यास तरी पौष्टिकता टिकून राहते आणि दृष्टीसाठी देखील हे फायदेशीर ठरतं. काकडी. काकडीची साल हायड्रेटिंग गुणधर्माची असते. काकडी सालीसकट शिजवून किंवा तशीच खाल्ल्यास ताजेपणा आणि पाण्याचं प्रमाण अधिक राहतं, ज्यामुळे त्वचाही चांगली राहते. मुळा. मुळ्याच्या सालीत अँटीऑक्सिडंट्स आणि पोषण तत्व असतात. मुळा सालीसकट खाल्ल्याने पचनक्रिया सुधारते आणि त्यातील चवही टिकून राहते. चवळी. चवळीच्या सालीत फायबर आणि प्रथिनं असतात. चवळी सालीसकट शिजवल्यास शरीराला आवश्यक पोषण मिळतं आणि ऊर्जा स्तर देखील वाढतो. टोमॅटो. टोमॅटोच्या सालीत अँटीऑक्सिडंट्स आणि लायकोपिन असतो, जो हृदय आरोग्यासाठी फायदेशीर आहे. टोमॅटो सालीसकट किंवा असा खाल्ल्याने त्यातले पोषण अधिक प्रभावीपणे मिळतं. सालीसकट भाज्या शिजवून खाणं आरोग्यासाठी फायदेशीर ठरतं, कारण त्यातली पोषण तत्वे आणि फायबर अधिक प्रमाणात मिळतात. या भाज्या पचन सुधारण्यासाठी, ऊर्जा वाढवण्यासाठी आणि समग्र आरोग्यासाठी उपयुक्त आहेत. भाज्या सालीसकट खाल्ल्याने शरीराच्या विविध कार्यांना समर्थन मिळतं, ज्यामुळे एकूण आरोग्य सुधारतं.